अगं हे पोरीनो, आपण मायाची काहीतरी आरवळ देऊया. अगं तुमच्या आधी पहिले मला माहित आहे, म्हणून मी पहिले आरवळ देते बघा.
एकदम खतरी.
बरं, ही मावशी म्हणते दही घ्या दही.
अरे कुठला तुझा दही?
ही
अरे जरा सामान घे, एवढं कधी वाय समजत नाही. अरे
ही म्हातारी म्हणते एक रुपया दोन रुपया पेप्सी.
हा
अरे
अरे अरे पेंद्या आहे ही बघ, याला याला काय बोलली माहिती काय?
अरे बघ मारते मला. तसाच पाहिजे.
अरे याला काय बोलली माहिती काय? एक रुपया दोन रुपया पेप्सी. मग तुझ्याकडे काय देण्यासारखं नाही?
आमच्याकडे पाच रुपये चोकोबार.
हा
अरे पेंद्या, ए, तुझा अरे कशाला बोललीस?
अरे
काय करायचंय? अरे काम गेले, काय करायचं सांग ना त्याला.
अरे हो जरा धमाल.
सांग ना मला.
अरे हो
अरे वाघ गेला किती समजत नाही.
अरे हो,
लोणी घ्या लोणी.
अरे
अगं आता त्याचाच लोणी पडायची वेळ आली. तू इकडे बाजूला हो.
त्या गवळींना फक्त एकच विचार, तुम्ही आलात कुठं आणि जाणार कुठे?
अरे एवढंच.
तुमच्या दोघांपैकी हुशार कोण आहे?
एवढाच विचारायचा
होय, तुम्ही आलात कुठं आणि जाणार कुठे?
एवढाच ना?
होय,
काय बारके नंतर चाल.
नंतर जाल तू, आधी जरा दमान घ्या.
अरे एवढाच आहे तो.
हा
ए काय विचारायचंय?
तुम्ही आलात कुठं आणि जाणार कुठे?
तुम्ही आलात कुठून?
होय, आणि जाणार कुठे?
जाणार कुठून? एवढंच ना? येतो इकडे. ए, वाजव रे. अगं मावशी हाय.
आणि काय
अगं मी इकडं हाय. वलटा दाखवू काय?
तुला काय झालं रे?
मागासपासून इकडं हाय सांगताय तरी तिकडे काय मुराटते?
अय्यो तू होय शिकडे तुला ना कडी.
अरे अरे
मी नाही त्याला नाही हल.
मी नाही त्यातला बुवा.
<laughs> मग
बाई, अगदी कधीतरी बाई माणसाला आवाज दिलास,
असं ईशाकडे कानात चाला ना का?
थोडीशी लाजली ना.
मग
ये ते जाऊ दे, कशाला बरं या म्हातारीला आवाज दिलास रे?
हा कशाला बोलवलं?
कशाला बोलवलं? हो
मला सांग, तू आलीस कुठून आणि जाणार कुठं?
अय्या,
हा मोडशील मोडशील
काय बोललास रे?
मोडशील अशी अशी अचानक
आली कुठून आणि जाणार कुठे तुला बघायचंय?
हा वय कुठं?
चल बरं माझ्या बरोबर, हातामध्ये हात दे,
अशी अशी ना मी काय म्हातारी?
मग चल माझ्या मागून ये.
हा मग आता का?
अरे हे पाट्या खवळ्या नाहीसा करून टाकीन का? नाही गप गप. तू फक्त आज जागेवर ना टाकीन घुंगुरा फोडून. अरे गप आता, गप रड. हा बघूया बघूया काय झालं बघूया. अरे अरे उठा. अरे अरे ए दोन नंबर बटन दाबा म्हणतोय. अरे प्रशांत यादव डेंजर आहे काम सगळं.
बस बस, एवढीच बस झाली. या दोनातच काय तर.
अरे बा, तुझ्या बापसाला अशी मिरगी वगैरे आल्यावर काहीच काय करते नाही वाटत.
अरे गेला वाटतं.
गेला वाटत.
अरे गेला काय?
अरे गेला.
अरे काय ना गप. अरे बापू जिता आहे तुझा.
काय घेताय? श्वास घेतोय, श्वास श्वास घेतोय, श्वास.
बघ धाकधूक होतोय, धाकधूक होतोय.
हा घरात गेला काय करतो?
असा नसतो.
अरे आता तर त्याचा काय डॉक्टर.
माझी आई आहे ना, चांगला व्हायटा आणते, पण हा तुटलेला आहे.
हा हा
अशी आणते, अ, पाठीवर आहे. अशी घेते, अशी घेते. माझ्या जादू आहे जादू,
अल कसली जादू तुझी?
जादू की छडी.
हा
अरे हा पोरगा तुझाच आहे ना?
अरे एक वाकड्या प्रमोद होमने गाव कामते फौजी यांच्याकडून या छोट्या कलाकारासाठी दोनशे एक रुपयाचे पारितोषिक दिलेलं आहे. तर आम्ही नमन मंडळाचे सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अल काय केलास काय? अल त्या गवलनींच्या घोलक्यात शिरलो आणि त्या घोलक्यात शिरलो आणि त्या पोलींच्या फक्त तोंडाक बघितला,
बरोबर. काय बोलू नको समजला.
समजला ना? अल हान हान हानली, त्याचीच त्याचीच कल सोसत होतो आणि हा इकडे काय तांडव करत होता काय?
शाबासकी दिली, शाबासकी. बाबा गेला.
हा
आता जिथं झाला कशाला रडायचा?
अरे हो, हा पण मला बुवा झेपायचा नाही, तुमचा तुम्ही बघा बुवा, मी हा इकडं.
ये बघूया. तू जा ना.
काय बोलू? मला काय येत नाही, मला काय येत नाही.
नाही येत? ठीक आहे, मीच विचारतो मग.
काय विचार?
अगं ये मावशे, मावशे,
आता काय झालं रे?
अगं मावशे तुम्ही आलात कुठं आणि जाणार कुठे ग?
आम्ही आलो कुठून आणि जाणार कुठे हे तुम्हाला काय करायचंय रे? अरे आम्ही आलो कुठून आणि जाणार कुठे हे तुम्हाला काय करायचंय? आता का बाई
बघ तरी तुला सांगितलं होता.
इकडे ये. काय रे माझ्या पोरींच्या माग कशाला येतोस रे?
मी कधीपासून पटवले ती माझी आहे,
काय बोललास रे?
कधीपासून पटवले ती माझीच आहे.
मेल्या, तुझ्या तोंडावर मिशी आहे का पटवायला? हा काय रे?
येईल आता. I love you.
तरी तुला सांगितलं होतं, हा बघ नाटका बघ.
जा राहू दे, जा तू.
मग मला फटका काय आणलेस की काय?
आला ग, पटवायचे असतात.
चला मी जातो. सॉरी हा, सॉरी.
बघितलास ही कारणा बघ.
अरे ए,
थांबता ने ना नंबर, नंबर दे मला.
तू आपला मार खा तिकडं.
हे मोबाईल आहे काय?
काय पाहिजे रे तुला?
हा पेन घे.
मोबाईल पाहिजे.
मोबाईल पाहिजे?
पाहिजे.
कशाला रे?
नंबर घ्यायला.
कोणाचा रे?
माझीचा.
मी याला तुझी का म्हणजे काय? घे काय तर लवकर घे. बरं मी देते, लिहून घे, नंतर लाव.
माझा पेन देव.
घे.
हा घे पेन.
तुझा मोठा आहे.
नाही नाही, तू पाय तू पाय.
नाही ना.
अरे
तू पाय तू पाय.
नाही तू, हा नंबर आहे.
नाही तू. लागतो का रे?
मी याला लागतो का रे म्हणते.
अरे ये बाब्या, तिनं आधी तुला नंबर काय सांगितला आणि तो तरी माहिती आहे काय? नाही नाही, एक किलो तुपाय तुपाय नाही तूप. हा
तिचं नाव काय पण?
अरे अरे हा मार खावणार आहे.
काय रे?
अरे माझ्या पण मलाच नाही माहित.
का
अरे तिचं नाव.
का रे?
तू गप बस इकडे, तू गप.
तुझा झालाय ना?
हा.
आता माझा बघू दे.
बोल लवकर.
मांजरासारखा बोल, म्याव, मांजरीसारखा म्याव म्याव म्याव.
अरे अरे जरा शान घे, जरा शान घे.
कशाला बोलवलास रे? काय रे?
ऐक ना, मी मगापासून बघतोय तू सगळ्यांचा घेतेस.
काय ऐकू? काय काय मेल्या?
मला सगळं ऐकून घे का नाही?
मग सांग ना लवकर.
तू मगापासून त्याचा घेतलास, ह्याचा घेतलास.
अरे काय? ए मी जाते.
तुझी कानपूर लाईन गेली ती.
काय रे?
तू मगापासून याचा घेतला, त्याचा घेतला, सगळ्यांचा घेतलास.
हा
आमच्या वाकड्याचा काय नाही घेतलास?
काय असा म्हण.
माझा नको घेऊ, माझ्या बाब्याचं नाव घे.
त्याच पण घेते, तुझं पण घेते.
माझा पण घेणार हा?
ए वाकड्या.
जरा लांब हो, लांब हो, लांब हो.